Nanasaheb Pandurang Chede.
Okay.
कारण ज्यांनी काम केलं त्याला श्रेय या ठिकाणी मॅडमच्या.
Yes.
करून आमच्या संविधानामध्ये दिनांक 26 नोव्हेंबर 1900
हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन आपण का साजरा करतो वगैरे हे सगळ्या नेहमीच्या गोष्टी झाल्या, पण मला असं वाटतं की आपण जेव्हा शासकीय सेवेमध्ये आहे तर नागरिक म्हणून पण आपण जर आपली ड्युटी केली आणि त्या पुढे जाऊन जे आपल्याला देशाची सेवा करण्याचा एक संधी मिळालेली आहे प्रशासकीय सेवेमधून, तर प्रत्येकाने जे काही आपलं काम आहे तर ते सुद्धा आपण ऑनेस्टीने केलं, जबाबदारीने केलं आणि थोडी संवेदनशीलता. आता थोडंसं हे जाणवतं की खूप वर्ष काम केल्यानंतर कुठेतरी फील्डपासून किंवा जे स्थानिक लोक असतील तर त्यांच्या प्रती आपली जबाबदारीची जाणीव थोडी कमी होत जाते. तर ही सर्वसामान्य नागरिकांकडून बऱ्याच वेळा अशी कंप्लेंट ऐकायला मिळते. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने थोडंसं संवेदनशीलता आणि जबाबदारीने जर काम केलं तर ह्यापेक्षा देशाची सेवा कुठलीच मोठी नसणार आहे. म्हणजे सैनिक आज आपले जे आहेत तर ते देशाची रक्षा करण्यासाठी सीमेवर लढतात, त्यामुळे आपण इथे सुरक्षित आहोत. पण जर देश आणखीन मोठा व्हायचा असेल तर त्यासाठी आपल्या सगळ्यांची त्याच्यामध्ये जबाबदारी आणि प्रत्येकाने त्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन देणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आपण पंचायत समिती म्हणून ही जबाबदारी अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडत आहोत. आणि मी म्हणजे मला जे साथ देणारं आपलं सगळं कुटुंब आहे तर ते प्रत्येक जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडतं ह्याचा मला अभिमान आहे. आणि हे काम असंच आपण करत राहू अशी सगळ्यांना शुभेच्छा. आणि मला माहिती आहे की माझा जो पंचायत समितीचं आमचं सगळं कुटुंब आहे तर ते अत्यंत जाणीव ती शाबूत ठेवून समाजासाठी आपलं योगदान देत राहतं. हा जो कार्यक्रम आयोजित केला तर त्याबद्दल सर्वांचे म्हणजे सगळ्यात जास्त मला असं वाटतं की ज्यांचे आभार मानायचे राहतात ते आमचे सगळे परिचर वर्ग. ते प्रत्येक वेळेस खूप मेहनतीने प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन देतात, पण त्यांचा सन्मान होत नाही. तर मला असं वाटतं की आज त्यांचा सन्मान आपण घेतला पाहिजे पहिल्यांदा.
आणि त्यानंतर माझा जो सन्मान केला तर त्याबद्दल सर्व शेवगाव पंचायत समिती आपल्या कुटुंबाचं धन्यवाद.